बांगलादेशामध्ये शेख हसीनाचं सत्तापालट झाल्यानंतर काही संबंध नसताना हिंदूवर अत्याचार झाले, मारण्यात आलं, मंदिरं तोडण्यात आले, महिलांवर अनन्वित अत्याचार केले आणि त्याकरिता सगळ्या हिंदूंमध्ये अतिशय संतापाची लाट आहे, आक्रोश आहे आणि त्यामुळंच सकल हिंदू समाजाने स्वयंस्फूर्तीने निषेध करण्याकरता आणि बांगलादेशामधल्या हिंदूंच्या पाठीशी आम्ही आहोत हे दाखवण्याकरता वरुडमध्ये सकल हिंदू समाजाचा मोर्चा निघाला. सगळ्या महिला भगिनी, युवक त्यामध्ये सहभागी होते, कारण हिंदू एकजूट झाला पाहिजे ही त्याच्या पाठीमागची भावना होती. तिथे 1 कोटी हिंदू राहिला आहे, तो 1 कोटी हिंदू ढाक्याच्या रस्त्यावर आला आणि सरकारनी, आपल्या सरकारनी, मोदी सरकारनी अतिशय चांगल्या रीतीनं तिथल्या सरकारला हिंदू समाजाचं संरक्षण करण्याचं सूचना केलेली आहे. त्याकरतासुद्धा पाठीशी राहण्यासाठी हा मोर्चा होता. आणि त्यासोबतच वक्फ कायदा असो किंवा सेक्युलर सिव्हिल कोड असो, 2 मुलानंतर कोणती योजना देऊ नये अशी जी हिंदू समाजाची भावना आहे तीसुद्धा या मोर्चामध्ये व्यक्त केली गेली.
सर, आज मुंबईमध्ये महाविकास आघाडीचा मोठा मेळावा पार पडला. मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडीमध्ये चढाओढ सुरू झाली आहे, तुम्ही काय सांगणार?
<laughs> ते बोक्याचं भांडण जसं आहे की लोण्याच्या गोळ्यासाठी लोण्याचा गोळा कोणाला जास्त मिळतो, तशी महाविकास आघाडीमध्ये स्पर्धा सुरू झालेली आहे आणि त्याच्यामुळं ते बोक्याचं लोण्यासाठीचं भांडण आहे. नाही, आमच्या खेडेगावामध्ये आहे ना, काही माणसांना सांगितलं जात नाही की बा पोरीला पाहायला पाहुणे येऊन झाले, कारण त्यांना माहीत असतं की हा माणूस बरोबर लग्न तोडणार आहे आणि त्याच्यामुळं त्याच्यापासून लपवलं जाते. तशीच अवस्था संजय राऊतची आहे. म्हणजे चांगलं चाललेलं शिवसेना भाजप त्यांनी अलग अलग केली, नंतर शिवसेनेमधून एकनाथ शिंदेंना बाहेर काढलं, तिकडे अजितदादांना बाहेर काढलं आणि आता महाविकास आघाडीमध्ये आहे, पण तो लग्न तोड्या आहे, तो सक्सेसफुल होईल.
महाविकास आघाडीची म्हणजे जागा वाटपाच्या आधीच महाविकास आघाडी तुटेल?
आता संजय राऊतची कला किती काम करते त्याच्यावर अवलंबून आहे.
कार्यालय वरुडला करा. जय जय श्रीराम, जयकारा वीर बजरंगी, भारत माता की, भारत माता की. बांगलादेशमध्ये झालेल्या हिंदू धर्मीय व त्यांच्या धार्मिक हल्ल्याच्या निषेधार्थ संत्रा नगरी वरुडमध्ये सकल हिंदू समाज वरुडतर्फे या निषेध मोर्चाचे, भव्य निषेध अशा मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे.